अहमदपूरच्या नगर परिषदेचे 25 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष पदाचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. प्रभाग क्रमांक 3मधून विजयी झालेले पुरुष गटाचे हुसेनभाई मणियार विजयी झाले आहेत. काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत हे जाणून घेऊया.
प्रभाग क्रमांक 3मधून मी ओपन पुरुष आणि ओपन महिलेमध्ये बारमाडेताई ह्या दोघांचा विजय झालेला आहे. आम्हाला एक खंत आहे की आमचे नगराध्यक्ष थोडं 700-800 मतानं मागं राहिले, तेवढी एक आम्हाला खंत आहे. म्हणजे गड आला आणि सिंह गेला असं ते झालं आहे आमच्यासोबत. आता सध्या थोडं तेवढी नाराजगी आहे. आम्हाला तर आनंद आहे, आम्ही आलो. आणि दुसरी गोष्ट जी आहे, मी पण तिसऱ्यांदा निवडणुकीत थांबलो होतो. आता हे तिसऱ्यांदा माझं जे आहे विजय झालेला आहे माझा. बारमाडीताई आहे, त्यांचे मिसेस जे जे आहेत, त्यांचे मिस्टर जे आहेत ते गेल्या वेळेस त्याने पण माझ्यासमोरच होते. यावेळेस आमची दोघांची जोडी लागली, ते पण निवडून आले, मी पण निवडून आलो.
या विजयाचं श्रेय कोणाचं असणार आहे?
ह्या विजयाचं श्रेय तर जनतेचंच राहणार आहे. जनतेनं कामाची पावती दिली आम्हाला. 15 वर्ष आम्ही लोकांसाठी झटलो, काम केलो. एक प्रचंड मतानं जे आहे 650, 675ची लीड भेटलेली आहे मला. हे जनतानं कामाची मला पावती दिलेली आहे. आणि श्रेय म्हणजे दुसरं श्रेय तर तुमच्या माध्यमातून, आवाज बहुजनाच्या माध्यमातून जे माझे प्रत्येक जे मी जे बी कार्य करताव, काम करताव, रोडचं काम, नालीचं काम असो, पानपोईचा असो, कोणताही माझे कार्य, रक्तदान शिबिर, माझ्याकडून जे बी कार्य होते ते तुमच्या माध्यमातून, आवाज बहुजनाच्या माध्यमातून लोकांपस्तोर जे पोहोचले त्याचा पण मला खूप मोठा फायदा झाला. वेळोवेळ तुम्ही पण मदत केली मला, प्रत्येक पत्रकारांनी मदत केली समजा.
धन्यवाद सर. त्याचबरोबर माझ्यासोबत महिला ओपन गटातून निवडून आलेल्या बारमाळे ताई देखील आहेत. नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये विजयी उमेदवार म्हणून आज तुमचा जयघोष करण्यात येत आहे, काय भावना आहेत?
प्रभाग 3 मधील सगळ्या भावी ताई आणि भावांचे, जनतेचे खूप खूप आभार. त्यांनी खूप प्रेम दिलंय आणि मला निवडून आणलंय. मी पहिल्याच वेळेस निवडणुकीत आले आणि पहिल्याच वेळेस मला जिंकून दिलंय लोकांनी, त्यासाठी खूप खूप आभार त्यांचे.
कशा पद्धतीने काम राहणार आहे प्रभाग क्रमांक 3मध्ये? अनेक कामे तिथं प्रलंबित आहेत. महिला म्हणून एक कसं महिलांसाठीचं पहिलं काम कोणतं असणार आहे?
महिलांच्या सुरक्षेसाठीच जे काही असेल प्रभागातून आमच्याने जे काही होईल महिलांसाठी ते आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
कशी मेहनत घ्यावी लागली हा विजय खेचून आणण्यासाठी?
मेहनत जास्त घ्यावी लागली नाही, त्यांचं प्रेम भेटलं, प्रेम भेटला, आशीर्वाद भेटला. त्यांनी आम्हाला संधी दिली की तुम्ही काम, हा ठीक आहे, आम्ही सगळी कामं करू त्यांची, हे आव्हान दिलं आम्ही त्यांना, म्हणून त्यांनी मतदान करून आम्हाला विजयी केले.
ताज्या आणि महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आवाज बहुजनांचा न्यूज लाईव्ह करता शिवाजीराव गायकवाड, अहमदपूर, लातूर.
आवाज बहुजनांचा.